आपल्या हक्काचं व्यासपीठ म्हणजेच Kalakunj चोवीस तास.
गांधी पीस फाउंडेशन नेपाळ या आंतरराष्ट्रीय संस्थेच्या वतीने पिंपरी चिंचवड पुणे येथे रविवार शनिवार दिनांक वीस एप्रिल रोजी मानद डॉक्टरेट पदवीदान समारंभ संपन्न झाला. या कार्यक्रमात कलाकुंज प्रकाशनाचे मुख्य संपादक व दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉ.महेंद्र देशपांडे यांच्या पत्रकारितेतील प्रदीर्घ व उल्लेखनीय कार्याची दखल घेऊन अतिशय प्रतिष्ठेचा समजला जाणारा आंतरराष्ट्रीय गांधी पीस नोबेल पुरस्कार त्यांना देऊन सन्मानित करण्यात आले. हा पुरस्कार पद्मश्री गिरीशजी प्रभुणे व गांधी पीस फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर लालबहादूर राणा यांच्या शुभ हस्ते त्यांना सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला. डॉक्टर महेंद्र देशपांडे हे गेल्या चाळीस वर्षाहून अधिक काळापासून पत्रकारिता क्षेत्रात कार्यरत असून कलाकुंज व हास्यधमाल या दिवाळी अंकाचे ते मुख्य संपादक आहेत. तसेच साप्ताहिक नाशिक वृत्तवैभव व कला संदेश या वृत्तपत्राचे संस्थापक संपादक म्हणून सध्या कार्यरत आहेत. त्यांना आतापर्यंत अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. गांधी पीस फाउंडेशन नेपाळ या संस्थेने त्यांची भारताचे राजदूत म्हणून नुकतीच नियुक्ती करण्यात आलेली आहे. हा आंतरराष्ट्रीय नोबेल पुरस्कार मिळाल्याबद्दल डॉक्टर महेंद्र देशपांडे यांचे विविध स्तरातून अभिनंदन होत आहे.